उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत बेस्ट कामगार सेनेचा मेळावा पार पडलाय. येत्या काळात आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत ठाकरे ब्रँड काय ते जनता दाखवेल असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी या मेळाव्यात बोलताना केलंय. बेस्ट निवडणुकीत पराभव झाला म्हणून खचून जायचं नाही, पुढच्या वेळेस अधिक जोमानं आणि ताकदीनं निवडणुकीच्या मैदानात उतरू आणि विजय मिळवू असंही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
कधी कधी लोक आपलं कसं हसं करून घेतात. साधी ती बेस्टची निवडणूक होती, आम्ही सांगितलं अरे बाबा कशाला पक्षावर लढायचं, पण काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे, आमचा ब्रँड आहे. ते आमचे शशांकराव आणि आमचे या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड, बँड बाजा वाजला. कशाचा ब्रँड तुम्ही लावला? अरे त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता, तुम्ही ब्रँड नाही आहे.
ठाकरे ब्रँड, अरे ठाकरे ब्रँड ते अजून सुरुवात नाही झाली, झाल्यानंतर बघा तुम्ही तुमचा कसा ब्रँड वाजतो तो. आणि ठाकरे ब्रँड म्हणजे काय? ठाकरे ब्रँड म्हणजे तुम्ही सगळी आपल्या राज्यातली सगळी मराठी हिंदू सगळे हेच त्याच्यासाठी तर आम्ही आहोत. हा काल परवाकडचा झालेला पराभव ठीक आहे, त्याची कारणं काही असतील, पण एका पराभवाने खचणाऱ्यातलं मी नाहीये. पराभवाचं पुन्हा विजयात रूपांतर करण्याची जिद्द ही तुमच्यामुळे माझ्यामध्ये आहे. त्याच्यामुळे एका पराभवाने मी काहीतरी असा निर्णय घेतलाय असं नाहीये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.